संपूर्ण जंगल पालथा घातला, पण अजून बाबासाहेबांचा पत्ता लागत नाही. कुठं असतील, काय करत असतील? आणि माझ्याजवळ असणारी माझी लाडकी बहीण सुद्धा मी त्यांच्यासाठी घालवली. परमेश्वरा, माझ्या ताईचं रक्षण करे. पारेकरी,
हा
अरे या घनदाट जंगलात तू कसा काय?
मस्ती आली म्हणून
म्हणजे म्हणजे मला काय कळलं नाही.
झाले काय माहित आहे का, तुम्हाला तिथनं हाकलून दिलं, मला लय कसं गुण वाटायला लागलं. अहो तुम्ही नाही जा, महाराज नाही जा, ताईसाहेब नाही जा, काय त्या दरबारमध्ये घेऊन आपल्याला करायचं आहे. पण तुमच्यावरती ज्यांनी अन्याय अत्याचार केला ते मला बघवाना म्हणताना दरबार सोडला मी.
म्हणजे मला समजलं नाही. समजेल असं सांगशील काय घडलंय?
मी सगळं खरं सांगणार आहे, ते दोघं कुठं आहे मला सांगा. ताईसाहेब आणि महाराज त्यांना काय झालं?
अरे कसं सांगू रे?
हा काय झालं?
अरे बाबासाहेबांनी आम्हाला मामाकडे घेऊन जाण्यासाठी आणलं.
हा
मग या घनदाट जंगलातून चालून चालून माझ्या ताईला तहान लागली, पाणी कुठं भेटणार नाही याची मला गॅरंटी होती. म्हणून बाबांना मीच विनंती केली, आपण थोडा वेळ एखाद्या झाडाखाली शांत विश्रांती घेऊया आणि राहिलेला प्रवास नंतर करू.
बर,
म्हणून एका झाडाखाली आम्ही थांबलो. चालून कंटाळल्यामुळं आमचा कधी डोळा लागला आम्हालाच कळला नाही. आणि आम्हाला झोपेत टाकून आमचे बाबा आम्हाला सोडून गेले. आणि ते गेलेले बाबांचा शोध घेण्यासाठी ताई एका दिशेला आणि मी एका दिशेला निघून गेलो.
काळजी करू नका, आता मी तुमच्या बरोबर आलो. अगोदर ताई साहेबांचा शोध घेऊया, पुन्हा महाराजांचा शोध घेऊया.
बरोबर आहे
जंगलात तुम्ही डोळ्यातलं पाणी पुसा. तुमच्यावर ज्याने अन्याय केलाय, अत्याचार केलाय, त्याला मी सुट्टी देत नाही. तो माझ्या आत्मा मी यालाच म्हणून समजा
वा पारे, याला म्हणायचे खाल्लेल्या मिठाची जाणीव.
नाही का? तर चला बरं, आपण दोघ जण ताईचा शोध घेऊया.
सांगत होतो.
या.
दादा कुठे आहेस रे तू? काय करायचं बाई, मी मला झाड सांगितलं होतं या झाडापाशी ये म्हणून, पण ते झाडच मला गावना. आता कुठं असेल माझा दादा? माझ्या दादाचा आवाज. दादा, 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 अरे किती हुडकू तुला, कुठं कुठं हुडकू रे?
ताई, ताई, मी बी तुझा भरपूर शोध घेतला ग, पण मला कायमचं वाटलं आता माझी ताई मला कधीच भेटणार नाही.
नाही रे, असं म्हणू नका.
पण ताई, त्या परमेश्वराचे खरोखरच आभार मानले पाहिजेत. तू भेटलीस, ज्याच्या अंगा खांद्यावरती आपण खेळून लहानाचे मोठे झालो तो आपला पहारेकरी सुद्धा आपल्या मदतीसाठी धावून आलाय.
पारेकरी, पारेकरी, तुम्हाला बघून कसं माझ्या जीवाला आनंद झाला हो.
हो ताईसाहेब,
तुम्ही इकडे कसं काय आला?
अहो ताईसाहेब, सोन्यासारखी माणसं ती दरबार सोडून निघून गेल्यावर त्या दरबारमध्ये काय आहे? आणि मला बघून तुम्हाला आनंद का होणार नाही? एखादी मुलगी जर समजा सासरी गेली असेल, माहेर सोडून सासरी गेली, तिला माहेरचं एखादं कुत्रं जरी दिसलं तर तिला अतिशय आनंद होत असतो.
होय,
पण मी तर तुमच्या दरबारचं खाल्लेला अन्न मी ती कसा विसरणार?
तुम्ही आला बरं झालं.
एक काम करा, दुःख करत इथं बसू नका, कारण मी इतके दिवस तुम्हाला खरं बोललो नाही.
काय करायचं म्हणजे?
कारण मी ज्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं त्यावेळी तुमचा माझ्यावरती विश्वास बसला नसता, महाराजांचा विश्वास बसला नसता.
आणि असं घडलंय काय?
तेच मी तुम्हाला सांगणार आहे. महाराज तुम्हाला जंगलात आणून सोडून गेले.
हा,
तुम्हाला जंगलात आणून सोडून जाण्यासाठी तुम्हाला आणलं नव्हतं.
मग
तुम्हाला महाराजांनी खोटं सांगितलं की तुमच्या मामाचा लकोट आलाय आणि तुम्हाला भेटायला घेऊन चाललोय म्हणून.
हो, मग
तसं नाही झालं ताई. महाराजांनी तुमचा शिरछेद करण्यासाठी या जंगलात आणलं होतं.
बाबा, बाबा, अहो, आम्ही तुमचा गुन्हा काय केला होता?
पण खरोखरच तुम्ही नाही गुन्हा केला, त्याला पाठीमागं फार मोठं कारस्थान आहे आणि ते कारस्थान म्हणजे तुमची सवत आहे.
मग माझी आई?
हो, तुमच्या आईने सगळं केलंय. कारण आईसाहेबांचं आणि तात्यासाहेबांचं गुप्त प्रेम आहे आणि या प्रेमाच्या आड येणारे तुम्ही दोन काटे आहात.
अरे देवा,
तुम्हाला नाहीसं करायचं म्हणून हे तात्यासाहेबांनी वचनबद्ध करून आईसाहेबांना सांगितलं आणि आईसाहेबांनी महाराजांना वचनबद्ध केलं आणि तुमचं शिरछेद करण्यासाठी महाराजांना भाग पाडलं.
नाही रे ताई, अगं बाप आहे तो आपला बाप, एक बाप असतो तो कधी साप बनत नाही ग. पाहिलं, या जंगलामध्ये आपल्याला संपवण्यासाठी आणलं, पण त्याच बापाच्या अंतःकरणानं आपल्याला पुनरुपी जन्म दिलाय. म्हणून माणसं म्हणतात कसाही असू दे, दारात बसून जरी राहिला तर घराला बाप पाहिजे. ज्या घरातला बाप गेलाय त्याला विचारा त्या घरातल्या बापाची किंमत काय असते.
बाबा,
या समाजातला समाज कंटकांचा त्या घराकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होत असतो. ज्या घराला बाप आहे त्या घराला फार मोठा आधार आहे, हे आज कळलं मला.
एक काम करा, आपण तिघ जण जंगलात सगळीकडे फिरूया, त्यांचा शोध घेऊया, पण उद्या 10 वाजायच्यात आपल्याला दरबारमध्ये जायला पाहिजे.
पारेकरी, अरे आमचे बाबासाहेब कुठं गावते ते? आमच्या बाबाशिवाय आम्हाला कोणी नाही, कोणी नाही. कुठं असेल?
त्यांना जर आपण नाही हुडकून घेऊन गेलो तर तुम्ही कायमचं पोरकं व्हाल, कारण उद्या 10 वाजता तो प्रधानजी काका गादीवरती अभिषेक होणार आहे.
काय सांगता?
हो, म्हणून आपण महाराजांचा शोध घेऊया.
चला.
चला बरं लवकर चला. बाबा
बाबा, कुठं आहात तुम्ही बाबा? या ना बाबा. बाबा,
बाबा, तुमच्याशिवाय ही दोन मुलं अनाथ आहेत हो.
होय बाबा.
आता तुम्हीच आमचा शेवटचा आधार आहे. आणि हे जे काय रामायण घडलंय ते जर सुरळीत चालवायचं असेल, या गोरगरीब जनतेचा दाता बनून राहायचं असेल तर तुम्ही आमच्यासाठी आलंच पाहिजे बाबा.
बाबा या ना बाबा.
या ना बाबा.
बाबा, बाबा,
बाबा,
बाबा. दादा, हे कोण आहे?
ताई,
आपला बाबा तर कसं?
माझं मन ही मला तेच सांगतंय, कारण या घनदाट जंगलात आपल्या ठिकाशिवाय कुणीच नव्हतं.
हो
हे नक्कीच आपले बाबा असले पाहिजे. पहारेकरी जाऊन पहा.
अरे तरी चला बघा.
आयला असलं चित्र या जंगलात कसलं आहे जायला.
अरे असं कसं बोलतोस?
अहो महाराज नव्हतं, महाराज नव्हतं, त्यांच्या अंगावर कापडी इंगळी होती.
अरे आता कोण? अरे पण अरे जंगलात येऊन बरेच दिवस झाले, कापडे कशी राहतील चांगले अंगावर?
अहो अहो होय की आई येडे आहे काय, दगड बिगड हाणला म्हणजे केवढ्यात पडलं काय होय म्हणतोय. अहो
अरे पण जवळ जाऊन बघ ना.
महाराज जायचं.
काय आमचे बाबासाहेब? बाबा, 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 तुम्ही आम्हाला ओळखलं का बाबा? अहो आम्ही तुमची मुलं, ओळखा ना बाबा.
बाबा, मी तुम्हाला शब्द दिला होता का नाही? काही झालं तरी मी तुमच्या पवित्र पावलाची सेवा करण्यासाठी येईन. बाबा ओळखा, मी तुमचा मुलगा, मी तुमची मुलगी.
अहो तुम्हाला बघायला किती आमचा जीव व्याकुळ झालाय हो बाबा. अहो बोला ना आमच्या संग बाबा.
अहो मी दरबारचा पहारेकरी आहे तुमच्या.
बाबा,
नाकावर नाक तेवढं लक्षात आहे माझ्या, बाकीचं काय देखील नाही.
एवढीच बुद्धी कशी हरपली नाही देवा. सगळा मेंदू चांगला चालतो आणि हेच कसं चाललं नाही.
बाबा,
बाळांनो, तुम्ही जिवंत आहे सा?
होय बाबा, आम्ही जिवंत आहे हो.
मी तुम्हाला सोडून गेलो, माझाही मृत्यू झाला नाही, तुमचा देखील मृत्यू झाला नाही.
होय बाबा.
योगा योगानं गाठ पडली. का मला का सोडता तुम्ही?
बाबा
कशासाठी माझ्या पाठीमाग लागला तुम्ही?
असं का बोलता बाबा? तुमच्याशिवाय आम्हाला कोण आहे हो?
बाबा.
नाहीतर असं करा, आम्हा दोघांना आधी मारा.
हो
हो, आम्हाला जगायचं नाही तुमच्याशिवाय बाबा, जगायचं नाही.
नाही बाळा नाही, वरच्याला दोरी तोडल्याशिवाय माणूस कधीच मरत नाही. फार मोठं आयुष्य लागू देत, पण ह्यो इकडे कसा आला दरबार सोडून?
अहो दरबार सोडून आला तुम्ही सगळेजण तिथं सोन्यासारखी माणसं निघून गेला. त्या दरबाराला घेऊन काय करायचं आहे मला? आणि तो तात्यासाहेब गादीवर बसायला लागलाय. हो, त्यानं दोन्ही दोन्ही गादी बळकावायला लागलाय तो.
बसू दे, मी तरी काय करणार? एक वेळ वाघ म्हातारा झाला की त्याच्या झेपा बंद होत असतात.
नाही नाही, ही तुमचं खरं आहे. मांजर बोडकं झालं की उंदरं तोंड बाहेर काढते ती.
बरोबर आहे.
म्हणून तुम्ही दरबारमध्ये चला, त्याला एकदा माझ्या तडाख्यात द्या, पण तुमचं कामच चालतं.
काय दरबार येऊन करू मी?
उत्तर कार्याचे पैसे सुद्धा त्याच्या भरू नका तुम्ही, माझा मी घालतो.
असं बोलू नका. अहो, तुम्हाला कळणार आहे.
बाबासाहेब, मी आज तुम्हाला शब्द देतोय, तुमच्या हातून गेलेली सत्ता आणि या गोर गरीब जनतेवरच्या असणार तुमचं प्रेम आणि या गोर गरीब जनतेवर असणारी तुमची माया तुम्हाला पुन्हा मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे. फक्त तुम्ही त्या राजदरबारमध्ये चला आणि माझ्या पाठीवरती फक्त हात टाका. त्या माजलेल्या बोकडाची कत्तल कशी करायची ती मी पाहतो. तो कसा राजगादीवर बसतोय तेच मला पाहायचं आहे. चला बाबासाहेब, फक्त तुम्ही आमच्या साथी राहावा आहे.
बाळ, मी काय सांगतोय ते ऐक. कपड्याला लागलेला डाग निघून जात असतो, परंतु काळजावर पडलेला डाग कुणालाच धुता येत नाही. बाळानो, माझं बोलणं तुम्हाला नाही कळणार, नाही कळणार रे.
तुमचं बोलणं सगळं कळलंय बाबा मला, पण
मी इथं आल्या आल्या दोघांना सगळं सांगितलंय.
आमच्यासाठी तुम्हाला जगावं लागलं बाबा.
होय बाबा, तुमच्या आयुष्याला लागलेला कलंक मला पुसून टाकायचा आहे. चला, ती सिंहासन ते राजगादी तुमची वाट पाहतय. चला बाबासाहेब, पुन्हा एकदा मला तुम्हाला त्या भरजरी कपड्यामध्ये पाहायचं आहे, त्या सिंहासनावर आरूढ झालेलं मला पाहायचं आहे. या जनतेच्या मुखातून आपल्या नावाचा जयघोष पुन्हा एकदा मला ऐकायचा आहे. चला बाबासाहेब, एवढी माझी विनंती आहे.
बाळानो, घर का भेदी लंका दहन ही मराठीत माहीत आहे हो, पण याचा अर्थ सांगतो. घर का भेदी, रावणाला मृत्यू नव्हता. रावणाचा मृत्यू कशात होता हे फक्त बिभीषणला माहीत होतं. आणि त्या बिभीषणनं प्रभू रामचंद्राला सांगितलं, प्रभू माझ्या भावाचा मृत्यू बेंबीत त्याच्या अमृत कुपी आहे. बाण मारायचा असेल तर बेंबीत मारा, त्याच्याशिवाय तो मरणार नाही. तसंच माझ्या घरातलाच भेदी तिकडं वैराला सामील झालाय, मग मी त्या दरबारात येऊन काय करू रे?
नाही बाबासाहेब, तोच भेदी आपल्याला संपवायचा आहे आणि ती संपवण्याची जबाबदारी माझी आहे.
काय म्हणतोय?
हो.
चाल, याच पावली चाल आणि माझा गेलेला सगळा अधिकार मला माघारी मिळवून दे.
चला.
चाल लवकर ये.
हवालदार,
काय झालं?
सर्व तयारी झाली आहे का?
हा, तुमचं टाइम कितीच आहे? मुहूर्त कितीच आहे?
अरे 10 वाजता आहे म्हणून सांगितलं आहे ना.
9:45 वाजले, 15 मिनिटं राहिली.
म्हणून ताबडतोब राणी सरकारला बोलावून घ्या. मानकरी सर्व आले आहेत का?
कोण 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 मानकरी?
लांडगे,
लांडगे डोंगराला
अरे आठ नावाचे लांडगे, कोल्हे,
आले आले आले. कोल्हे उसात
अरे आठ नावाचे कोल्हे, घोरपडे,
आले ते आले. घोरपडे बिळात आता इथं
अरे आठ नावाचे घोरपडे, चकाटे,
आलेत की. आज चकाटे वर ह्याच्या झाडावर
अरे हरामखोरा आठ नावाचे चकाटे आले आहेत ना?
चकाटे होय सगळे आले.
ताबडतोब राणी सरकारला बोलावून घ्या.
ओ आईसाहेब,
मुहूर्त जवळ येत चाललेला आहे.
ओ आईसाहेब,
अरे आले मी. अरे वेळ नको आहे, बसा ना.
काय
राजगादी बसायचंय ना. अरे तुझा
कुणाला म्हणताय? तुम्ही बसणार आहे ना, मग कशाला वेळ लावताय? मग
मग 1 2 3 म्हणा आणि ताबडतोब आम्हाला सिंहासनावरती आरूढ होऊ द्या.
काय मग झालंय, बसा लगेच आता म्हणतो की मी.
हा लगेच.
ए
ही काय भोंगा देतोयस का काय
सगळ्याच कळलं पाहिजे तुमचा गादी अभिषेक आहे.
असं?
हा
अरे सर्व जवळ आहे. 1 2 आणि 3 भर आम्हाला ताबडतोब सिंहासनावरती आरूढ होऊ दे.
सरळ म्हणू का?
बोल
ये
बोल.
ये आणि ही एक. एक दोन तीन झालं की एका एक दोन तीन झालं नाही ही एक.
तसं कसं काय रे? एक एक म्हणायचं नाही.
मग
एक झाल्यानंतर दोन, दोन झाल्यानंतर तीन, असं म्हण.
हा हा, तयार तयार. एक दोन
कोण?
आणि हे तीन.
अरे असं कुणी केला?
तुझ्या आईच्या नवऱ्यानं केलं. हाना त्याला,
नका मार. अरे का मारताय रे? अरे कशाला मारताय? अरे नको मारूस, नको का मारूस, का मारतीस त्याला?
थांबा थांबा, मारू नका, देवासारखा माणूस आहे, त्याला हाणू नका, तुमच्या पाया पडतो का बसा.
अरे मारू नका रे.
मारू नका, मारू नका.
अरे गरीब आहे रे, का मार गरीबाला का? अरे गरीब, अरे मी राजे, मी राणे, राणे
राणी आहे सर बाजूला. राणी आहे, राणी आहे का?
राणे.
ए राणी, तुला वड्यानं मी ताणी. तू इकडे.
ए जास्त बोलू नकोस बे.
हा
तू जास्त बोलायचं नाही.
हा,
अरे आमचं अन्न खातोस आणि आमच्यावर उलटी करणी करतोस.
अहो ऐका माझा, ऐका लागेल.
ए जास्त बोलू नकोस, जमायचं नाही ते.
अहो ऐका हो माझा, ऐका ऐका माझं.
आणि कशाला घेतलंय, कशाला घेतलंय?
ओ तात्या साहेब, आता हे ज्या आईला पांढरा घोडा लावला ह्याच्या. अ तात्या कुणीकडे? आ तुझी समाधीच बांधतो बाजूला थांब.
दादा चांगला फोडा, चांगला चामडी निघाली पाहिजे अंगाची, त्याच्या चामडी निघाली पाहिजे ती. अरे नका मारू, नका मारू. अरे का रे गरीबाला का मारताय रे गरीबाला? का मारताय गरीबाला? का प्रधानजी, मी आहे. प्रधानजी, मी आहे.
काय करतोय?
मेंदू खाल्ला, मेंदू खाल्ला. अरे का मारताय, का मारताय?
कशासाठी मारताय? संपूर्ण राज्याची माझ्या वाट लावलीस. ज्या घरात खाल्लं त्या घराचे वासे मोजलेस.
अरे किती मारताय? मला कशाला? मी काय केलं?
साहेब, खरोखर तुम्हाला आई म्हणायला सुद्धा लाज वाटते. आई या शब्दाचा अपमान आहे. त्या परमेश्वराला जन्माला घालताना आई हा शब्द इतका श्रेष्ठ जन्माला घातलाय. हा म्हणजे आबा इतक्या आणि ही म्हणजे ईश्वरासारखी माया असणारी ती आई असते. माणसं म्हणतात एक वेळ समुद्राचा अंत लागेल पण आईच्या मायेचा कोणाला अंत लागत नाही. पण ही तुमच्या आईची माया नाहीये, कारण या तुमचाही दोष नाही. साहेब, ज्या बाईला आई होता आलं नाही त्या बाईला माय लेकराचं नातं काय असतं काय करणार?
युवराज, मी चुकले आहे, मला माफ कर.
ही चूक माफ करण्यासारखी नाही. साहेब, मला सांगा, पूर्वीची असणारी आमच्या आईची माया कुठं गेली? कुठं गेली ती तुमच्या आईची माया?
काय युवराज महाराज, काय त्याचीच काही एकटी चूक नाही, कारण या जगाची जेगरीत अशी आहे. ऐका जगाचा सांगतो सांगावा, शांत चित्त ठेवा, गलबला करू नका. ऐका जगाचा सांगतो सांगावा, शांत चित्त ठेवा, गलबला करू नका. आणि जगात मानपान काय असेल तर तो पैका.
बरोबर आहे.
साधू संत करती वारी, नजर त्यांची बायकावर भारी, म्हणे आम्ही ब्रह्मचारी सांगती लोका. आणि दुधावर जसा आहे का तो ह्यो काळा बोका, हे ज्या आईला पहिला
पहारेकरी, या आरामखोराचं कडेलोट करा. आणि साहेब, तुम्हाला या राज्यात राहण्याचा अधिकार नाही. दिसेल त्या मार्गाने निघून जावा, कारण आमच्या रक्तात नाही, कारण आम्ही तुमच्या अंगा खांद्यावरती खेळून लहानाचे मोठे झालो. आम्ही तुम्हाला सजा देणं हे आम्हाला शोभत नाही.
महाराजांच्याकडे जायचं नाही, महाराजांनी भ्या खाल्ल्या.
नका रे, मला नका मारू. गरीब गायला कसं पाय मारताय?
गरीब गाई लोटल्याशिवाय हिंडत नाही. गरीब गाई
काय करणार मला तुम्ही? मला काय करणार?
काय करणार?
हं?
आता नेऊन गावाच्या बाहेर गळ्यावणी पुरतो, गावात दवणी देतो.
आणि
कुणाला हगाय मुता आलं तर हिच्या डोसक्यावर हगा म्हणून.
असली शिक्षा देऊ नको.
मग
मी तुम्हाला एक शिक्षा देते, करायला सांगते.
काय काय काय?
तुम्ही असं करा, पालखीची सजावट करा, त्या पालखीमध्ये मला बसवा
हा हा बाई
आणि तुम्ही त्या पालखीची खांद धरून त्या पालखीत बसल्यानंतर मला अलगद उचला, हळू हळू हळू
होय. हा. आणि डायरेक्ट मशीन तुंबे.
मला पंढरपूरमध्ये नेऊन सोडा.
हा म्हणजे इथं तात्या साहेबाला येडा गेलाय, तिथे एक बुवा सोडू नको. चाल हो पुढं, चाल हो पुढं.
या ठिकाणी.